स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून मोर्चेबांधणी केली जात आहे. त्या अनुषंगाने कल्याण पश्चिममध्ये विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश व नवीन कार्यालयांचं उद्घाटन केलं जात आहे. या अनुसरून गुरुवारी कल्याण पश्चिमेकडील बिर्ला कॉलेज येथील वॉर्ड क्रमांक सतराचे अध्यक्ष हरीश सुनील भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या हस्ते व प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने लोकांची सेवा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले जाणार असल्याचं विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांनी म्हटलं. तसेच हरीश भोईर यांना यांनी या कार्यालयाच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी काम करावं असं शुभेच्छाही उदय जाधव यांनी दिली.
नमस्कार, मी उदय गणपत जाधव, कल्याण पश्चिम एकशे अडतीस विधानसभा अध्यक्ष. माननीय हरिजी भोईर, वार्ड क्रमांक सतरा यांचा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय आप्पाजी शिंदे साहेब, आदरणीय प्रमोद इंदुरा साहेब, तसंच आता गेल्याच टायमा गेल्या हप्त्यामध्येच वार्ड क्रमांक चौदा मोना इथे एक आपण जनसंपर्क कार्य चालू केलं आहे. तसंच आता वार्ड क्रमांक सतरा आणि वार्ड क्रमांक अकरा ह्याचा आपण दहा ते बारा तारखेला त्यांच्या आपण जनकार्य चालू करतोय. आणि असेच बघा, आता इलेक्शन तर अजून बराच टाईम आहे, पण कार्यकर्ता लोकांच्या सेवेसाठी आज आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण पश्चिम हा रात दिवस ते कामाशी हेतूक आहेत. आणि मी एवढंच सांगतो की हरीश भोईर साहेब, तुम्ही लोकांची समस्या सोडवा आणि काही म्हणजे लोकांसाठी जेवढं होईल तेवढं तुम्ही प्रयत्न करा, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो.
यावेळी ब्लॉक अध्यक्ष भगवान साठेदाजी, जिल्हा सचिव मनोज नायर, विधानसभा सचिव प्रकाश हरड, कला संस्कृती जिल्हाध्यक्ष हेमंत यादगिरे, विधानसभा उपाध्यक्ष सुधीर भोईर, बापू कापरे, ब्लॉक अध्यक्ष श्याम फुलारे, शकील बागवान, अर्चना डोळे, महिला उपाध्यक्ष नंदिनी जाधव, निलेश गायकवाड, मनीषा जाधव, पूजा भोसले, झीनत कुरेशी, शबनम शेख, सुमती कोहली, शहनाज अशरफी आदींसह राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याप्रमाणे मान्य जिल्हाध्यक्ष आप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवलीमध्ये पक्षाच्या बांधणीला सुरुवात झालेली आहे. त्याचं एक उदाहरण म्हणल्यानंतर उदय जाधव कल्याण पश्चिमचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण पश्चिमला एक प्रभाग कार्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक प्रभाग कार्याचे उद्घाटन करून राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार प्रसार करणार आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा कल्याण डोंबिवली महापालिकेवर फडकवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व महापालिकेचे महापालिकेमध्ये सर्व जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येक प्रभागातनं आम्ही कामे करू या ठिकाणी असं आम्ही आश्वासन दिलेलं आहे.
बाबासोबत आनंदी
आणि त्याचप्रमाणे पुढील भावी वाटचालीसाठी हरीश यांना मी जिल्हा काँग्रेसचा, राष्ट्रवादी काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी म्हणून त्यांना शुभेच्छा देतो.
सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मंडळांना पदाधिकारी अधिकारी कार्यकर्ता.
यापुढे त्यांना असं त्यांनी काम करावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.